तर काही दिवसापूर्वीच आपला बदलापूर पूर्व येथील प्रभाग क्रमांक सतरा मध्ये प्रवीण भाऊ राऊत यांची अ, उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आलेली आहे आणि ते अ, बहुजन युवा नेतृत्व जे देखील आहेत. अ, भाऊ, तुमचं स्वागत आहे Thalak वार्तामध्ये. अ, भाऊ, बद- संपूर्ण बदलापूर शहर शहरात पाहिलं तर अ, शिवसेना आणि भाजप यामध्ये क- कुठेतरी वाद असल्या कारणामुळे अ, दोघं वेगवेगळी निवडणूक लढत आहेत, तर तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहताय?
जय महाराष्ट्र, जय भीम. अ, खऱ्या अर्थाने जी मला वार्ड क्रमांक सतरा मध्ये जी उमेदवारी जाहीर केली अ, पाच अ, नोव्हेंबरला माझे कार्यकर्ता मेळावा होता आणि माझ्याबरोबर असणारे अ, उमेदवार अ, महिला आरक्षण एस सी कॅटेगरीतली अ, दीपालीताई गणेश लामतुरे ही उमेदवारी जाहीर होणार होती आणि त्या उमेदवारीला जाहीर होण्यासाठी आम्ही कार्यकर्ता मेळावा आयोजन केलं होतं. पण इतके लोक कार्यकर्ता मेळावा नसून ती अ, जाहीर सभा झाल्यासारखी झाली. सर्व मतदार होते आणि सर्वच कार्यकर्ते होते आणि बऱ्याच लोकांनी अ, शिवसेनेत प्रवेश सुद्धा केला कार्यकर्त्यांनी. तर खरंच खूप तो एक चांगला वातावरण होता. पण ह्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ह्या बदलापूर शहरामध्ये मला सुद्धा असं वाटतंय की ह्या बदलापूर शहरामध्ये युतीच्या माध्यमातून निवडणुका झाल्या पाहिजेत. कारण केंद्रामध्ये आपण एकत्र असतो. केंद्रामधल्या ज्या अ, निवडणुका होतात तेव्हाच माझे बंधू असतील, भाजपा असेल, शिवसेना असेल, ते आम्ही सर्व एकत्र येऊन प्रचार प्रसार करत असतो. राज्यात सुद्धा आपण अ, एकत्र येऊन प्रसार आणि प्रचार केला. निवडणुकीसाठी आपण सामोरे गेलोय आणि इथले जे बदलापूरमध्ये मुरबाड विधान परिषदले जे लोकप्रिय आमदार आहेत अ, कथोरे साहेब, अ, त्यांनी सुद्धा अ, त्यांना सुद्धा प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत युतीच्या माध्यमातून. मग मला सुद्धा असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या सुद्धा युतीच्या माध्यमातून झाल्या पाहिजेत. ठीक आहे, थोडेफार मतभेद असतील अ, शिवसेना भाजपचे अ, या स्थानिक याच्या लेवलवर, तर ते मतभेद कुठेतरी थोडे मागे पुढे करून ही युतीच्या माध्यमातून निवडणुका लढल्या पाहिजेत. सर्वांचं मत तसंच आहे, पण प्रत्यक्ष कोण बोलून दाखवत नाही. पण मला असं ॲज वाटलं का शिवसेनेचा मी उपशहर प्रमुख असल्या कारणाने माझं मत आहे की ह्या बदलापूर शहरामध्ये जर एकत्र येऊन जर निवडणूक लढल्या तर त्या निवडणुका अ, एकत्र लढल्या कारणाने या संपूर्ण बदलापूरचा चांगला विकास होईल. म्हणजे कुठेही रस्सीखेच होणार नाही. या वाढता बदलापूर आहे, या वाढत्या बदलापूरमध्ये तुम्ही जर आज एकत्र येऊन जर विकासाचं कामं करत असाल तर तुम्हाला व- विकासाच्या कामं करताना कुठे अडथळे निर्माण होणार नाही. आपली आपल्या राज्यामध्ये सरकार आहे, राज्य सरकार असल्या कारणाने राज्य सरकारमध्ये आपलं राज्य सरकार असल्या कारणाने आपल्याला अ, भरघोस निधी किंवा भरघोस कामं विकासाची आपल्याला या बदलापूर शहरामध्ये करतात.
अ, भाऊ, जर महायुतीच्या माध्यमातून जर ही निवडणूक नाही झाली तर बदलापूर शहराला याचा कशा प्रकारचा फटका बसणार आहे?
बघा, केंद्रात राजा राज्यामध्ये आपण एकत्र अ, निवडणुका म्हणजे अ, एकत्र अ, युती करून निवडणुका लढलो. ह्या उजव्या खांद्यावर आमचा भगवा झेंडा होता, ह्या डाव्या खांद्यावर आमचा भाजपचा झेंडा होता. आम्ही दोन्ही भाऊ मिळून आम्ही एकत्र प्रचार आणि प्रसार केला. आज तोच भाऊ माझ्या प्रतिस्पर्धी झालेला आहे, तोच कार्यकर्ता आज माझा प्रतिस्पर्धी झालेला आहे. आणि ह्या हे दोघांमधले मतभेद झाले, विचार बदलले आणि क्लॅशेस वाढले. तर ह्या बदलापूरमध्ये हे अशांत वाटायला लागलेले. हे शांततेत इलेक्शन झालं पाहिजे, शांततेत निवडणुका पार झाल्या पाहिजे. दोघं जर एकत्र आले तर खरंच या बदलापूरचा खूप चांगल्या प्रकारे विकास होईल.
आपण जर एकंदरीत पाहिलं तर कुठेतरी कार्यकर्ते देखील संभ्रमात आहेत. आम्ही महायुतीमध्ये काम करतोय, आम्ही अ, स- केंद्र स- महायुतीचं सरकार आहे, राज्यात महायुती सरकार आहे, मात्र बदलापुरात आपल्याला ते पाहायला मिळत नाही. तर मतदान करताना नेमकं कार्यकर्त्यांनी मतदान करायचं कोणाला, जे महायुतीची एकनिष्ठ आहे?
आता काय जे मतदार आहेत ते त्यांच्या मनात सुद्धा प्रश्नचिन्ह आहेत. कारण आम्ही खासदार केला असेल, आमदार केला असेल, आम्ही जेव्हा लोकांच्या समोर गेलो तेव्हा आम्ही युतीचे गठबंधन दाखवलं आणि त्यांच्यासमोर मतं मागितली. आम्ही विकासाला मतं मागितली, आम्ही इथले जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आम्ही मतं मागितली. आम्ही शिवसेना भाजपाच्या युतीतून आम्ही तुमच्या समोर आलोय आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आलेले हे लोकांना आम्ही सांगितलेले आहे. लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून आज मतदान केलेलं आहे आणि ते आता बदलापूर शहरामध्ये त्याचा दुभंगलेपणा होतोय. म्हणजे बीजेपी एका साईडला, शिवसेना एका साईडला. छोटे मोठे मत तुमचे असतील पण वरिष्ठांनी ते एकत्र त्यांना आणले पाहिजे. वरिष्ठांनी त्याचा विचार केला पाहिजे का बदलापूरमध्ये सुद्धा असतील तर आपण त्याची युती केली पाहिजे. युतीच्या माध्यमातूनच ह्या निवडणुका लढल्या पाहिजे, अन्यथा ह्या बदलापूर शहरामध्ये खूप अशांतता होईल, प्रत्येक लोक संभ्रमित राहतील. आणि बघा, बदलापूर शहरामधलं जे पण असं ना स्थानिक लेवलवर काय असतं, गटर वॉटर मीटर. आपल्या कार्यकर्त्याला काय पाहिजे असतं, कुठेतरी मला पोलीस स्टेशनला मदत झाली पाहिजे, मला हॉस्पिटलला मदत झाली पाहिजे, मला कुठंतरी माझ्या ऍडमिशनसाठी मदत झाली पाहिजे, मला कुठं माझ्या काय अडचणीत असलो तर मला त्या नगरसेवकाची, लोकप्रतिनिधीची मला मदत झाली पाहिजे. ह्या ह्या विषयांवर निवडणुकाला जो व्यक्ती असतो त्याला लोक आपलंसं करत असतात आणि त्याला मतं देत असतात. विकासाची कामाला सुद्धा आपल्याला स्थानिक लोक मत देत असतात का बाबा ही व्यक्ती चांगली आहे, काम करणारी आहे, सर्व प्रश्न सोडवणारी आहे आणि आपल्या सुखदुःखात येणारी ही व्यक्ती आहे. त्या त्या व्यक्तीला बघून लोक पुढाकार घेऊन आपल्याला निवडून देण्याचं काम असतं. शेवटी जनता जनार्दन आहे, ज्याच्या बाजूने कौल देतील आणि त्यालाच विजय करतील.
अ, भाऊ, अ, पाहिलं तर आपण येत्या दोन डिसेंबरला बदलापूर शहरात निवडणूक होणार आहे, तर तुमच्या माध्यमातून युतीसाठी काही प्रयत्न के- केले जाणार आहेत का?
शंभर टक्के माझ्या माझ्या बाजूने तर मी प्रयत्न करणारच आहे. मी माझी वरिष्ठांची पण चर्चा केली, वामनदादा म्हात्रेंशी सुद्धा चर्चा केली. मी बीजेपीतील काही अ, पदाधिकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली. आम्ही आमचे एक आठ दहा नगरसेवक आहेत, त्यांनी सुद्धा आम्ही चर्चा केली त्यांच्याशी, बीजेपीशी. ते सुद्धा बोलले दोन पावलं मागे पुढे करून आपले थोडे मतभेद साईडला ठेवून आपण युती केली पाहिजे. आज त्यांचाही प्रांजल म- मत आहे आणि प्रामाणिक मत आहे त्यांचं, का युती झालीच पाहिजे. सर्व आज सर्वांचं मत आहे का बदलापूर शहरामध्ये का आपली युती झाली पाहिजे, कारण आपण केंद्रात, राज्यात आणि आपण शहरामध्ये आपण एकत्रच काम केला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण विकासाला आणि लोकांना न्याय देऊ शकतो.
अ, बरोबर बोलतात भाऊ. अ, जर आपण अ, आपण बघा, मागच्या वेळेस एक प्रश्न घेतला होता की आपण महायुती न न झाल्यामुळे आपण क- बदलापूर शहराला कशा प्रकारे फटका बसू शकतो. जर आपली युती झाली बदलापूर शहरात तर बदलापूरकरांना कशा प्रकारे फायदा होईल त्याचा?
नक्कीच दोन्ही जर शिवसेना आणि भाजप पक्ष एकत्र आले तर आपली केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. आज मला सांगा, शहरामध्ये जे पण अ, विकासाच्या कामासाठी जो निधी लागेल त्याच्यामध्ये रस्सीखत होणार नाही. सर्वांना एकमताने सर्वांना ते ठराव मंजूर केले जाते. एकाच मताने सर्व प- जो प्रस्ताव असेल तो आपण पाठवला जातील. आणि शहरांमध्ये विविध ठिकाणी जे शहरांमध्ये आपल्या विकासाची जी कामं राहिलीत आणि आता प्रलंबित जी कामं असतील त्या त्यांना गती मिळेल.
मात्र आपल्याला बदलापूर शहरात जर प्रामुख्याने पाहिले तर की शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांची कुठेतरी आपली नाराजी पाहायला मिळते भाजपा संदर्भात, तर ती नाराजी कशा प्रकारे तुम्ही दूर करण्याचा प्रयत्न?
मला विश्वास आहे वामनदादा म्हात्र्यांवर योग्य निर्णय घेतील ते आणि आमचे वरिष्ठ, आमचे सर्वस्व अं, ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ह्या हा जो ते व्यवस्थित विचार करतील त्यांचा आणि वरिष्ठांचा जो आदेश येईल त्या आदेशानुसार ह्या सर्व गोष्टी चांगल्याच होतील. आणि माझं तर खरंच अं, खूप असं प्रामाणिक मत आहे का ह्या बदलापूर शहरामध्ये शिवसेना भाजपची युती झाली पाहिजे.
तर हे होते बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत, ज्यांनी सविस्तरपणे आपली मांडणी केलेली आहे. त्यांचंही असं मत आहे की बदलापूर शहरात युती होणं किती गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपण आम्हाला नक्की कळवा. तुर्तास पाहत रहा Thalak varta. धन्यवाद.